yawal तालुक्यात विविध भागामध्ये अवैध गौण खनिज वाहतूक करताना वाहन महसूलच्या गस्ती पथकाने पकडलेले आहेत. या वाहनापैकी सात वाहन मालकांनी अद्याप पावेतो आपल्या वाहनांचा दंड भरला नाही आणि ते सोडवले नाही. तेव्हा वारंवार संबंधित वाहन मालकांना सूचना देऊनही त्यांनी वाहन न सोडवल्याने प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्या आदेशान्वये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी या सात वाहनांचा लिलाव आज दिनांक गुरुवार रोजी एकोणीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजता घोषित केला आहे. दिनांक पंचवीस september रोजी सदर वाहनांचा लिलाव दिनांक पंचवीस september रोजी तहसील कार्यालयात केला जाणार आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. yawal येथील तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात संपूर्ण तालुक्यात विविध भागातून महसूलच्या गस्ती पथकाने विविध प्रकारचे अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहनं पकडले होते. त्यापैकी सात वाहन मालकांनी अद्याप पावेतो त्यांना ठोठावण्यात आलेला दंड भरला नाही. परिणामी हे वाहनं तहसील कार्यालयाच्या आवारातच पडून आहेत. तेव्हा या सर्व वाहनांचे मूल्यांकन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जळगाव यांच्याकडून काढून घेण्यात आले आणि या सर्व सात वाहनांचा लिलाव उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी faijpur बबनराव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी जाहीर केला आहे. yawal तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये या सर्व सात वाहनांचा लिलाव दिनांक पंचवीस september रोजी केला जाणार आहे. तेव्हा लिलावात भाग घेऊ इच्छुकांनी तहसील कार्यालयात महसूलच्या लिपिक निशा चौहान यांच्याकडे अर्ज करायचा आहे. एक विहित नमुन्यातील फॉर्म या ठिकाणी भरून अनामत रक्कम जमा केल्यानंतर त्यांना लिलावामध्ये भाग घेता येणार आहे. दिनांक पंचवीस september रोजी सदर लिलाव होणार असून यामध्ये टाटा इंट्रा वाहन क्रमांक एम एच एकोणावीस सी एक्स अकरा पस्तीस, मूल्य सहा लाख. ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस बी जी साठ पासष्ट, मूल्यांकन दोन लाख पस्तीस हजार. पिकअप चारशे सात वाहन एम एच झिरो चार सी पी सत्तावन्न तीस, मूल्यांकन दोन लाख वीस हजार. डंपर एम एच एकोणावीस झेड एकोणसाठ बारा, मूल्यांकन तीन लाख एक्क्याऐंशी हजार. एक विना क्रमांकाचे ट्रॅक्टर, मूल्यांकन दोन लाख तीस हजार. ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदोतीस टी बारा एकोणऐंशी, मूल्यांकन एक लाख पंच्याण्णव हजार व डंपर एम एच एकोणावीस सी वाय चौतीस सव्वीस, मूल्यांकन एक लाख पंच्याहत्तर हजार. अशा या सात वाहनांचा लिलाव तहसील कार्यालयामध्ये दिनांक पंचवीस september रोजी केला जाणार आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.